सांगलीत पुन्हा एकदा मोठी कारवाई करण्यात आली असून ही कारवाई खानापूर तालुक्यातील विटा शहरात करण्यात आलेली आहे. कार्वे औद्योगिक वसाहतीत एमडी ड्रग्ज तयार करणाऱ्या कारखान्यावर सोमवारी रात्री उशिरा स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने छापा टाकलाय. या कारवाईत तब्बल एकोणतीस कोटी त्र्याहत्तर लाख छप्पन्न हजार दोनशे रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. एमआयडीसीतील कारखान्याची जागा पूर्वी विट्यातील पाटील वस्तीवर राहणाऱ्या एका व्यक्तीची असून या जागेवरील शेड राहुदीप बोरीचा, सुलेमान शेख आणि बलराज कातारी यांनी भाडेतत्वावर घेतली होती. त्यावेळी त्यांनी या कारखान्यात अत्तर, परफ्यूम तसंच फिनेल तयार करण्याचं असल्याचं सांगितलं होतं. मात्र त्यांच्यात कोणताही करार झाला नसल्याचं संदीप घुगे पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय. या प्रकरणी पोलिसांनी बलराज अमर कातारी वय चोवीस राहणार Salshinge road I T I कॉलेजजवळ विटा याच्यासह प्रमुख सूत्रधार राहुदीप धानजी बोरीचा वय एक्केचाळीस राहणार सुरत गुजरात आणि सुलेमान जौहर शेख वय बत्तीस राहणार बांद्रा मुंबई या तिघांना अटक केली आहे. सांगली जिल्ह्यातील ही तिसरी मोठी कारवाई असून यात मोठी साखळी असण्याची शक्यता पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी व्यक्त केली आहे.
काल विटा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गो मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार
सर, एक मिनिट, आरोपी जरा थांबत बाईट घेणार शॉर्ट. येस येस हां सर.
सुरू काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा एम I D C परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये एम डी सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते एम डी असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे एम डी ज्या पद ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी एम डी पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे या मशीनद्वारे ते यंत्र साम सामुग्रीद्वारे हे एम डी ड्रग बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला तीन आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगवेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण साडे चौदा किलो तयार एम डी ड्रग्ज, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे, हे सर्व जप्त करण्यात आली, ज्याची किंमत साधारणतः साडे एकोणतीस कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याची पूर्ण पाळेमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.
मुंबईला थेट जाणार असलेली गाडी पोलिसांनी सापळा रचून चौकशी केली असता त्यात कोट्यवधी रुपयांचे ड्रग्ज त्यांना मिळाले आणि त्यांनी ताब्यात घेतले. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात अंमली पदार्थांच्या विक्री होत असून हे अंमली पदार्थ इथे कसे तयार होतात आणि त्याचबरोबर हे विक्रीसाठी कसे जातात हे सगळंच रॅकेट आता समोर येणं गरजेचं आहे आणि आरोपींवर ठोस कारवाई होणं देखील गरजेचं आहे.